नमस्कार दोस्तांनो, बघा आलोय बघा सकाळी अकरा वाजल्यापासून दार धरतोय बघा. आज ज्वारी भिजवाय आलोय. तुम्हाला सांगतो, हे दोन तीन दिवसात ज्वारी पाक तरखाटली राव, सुकायला लागली ती. मग तुम्हाला सांगतो बघा ह्या बाजूला बघा पाणी चालू आहे, दोन उपं झाली आहेत, आता तिसऱ्या वप्यावर लावले बघा पाणी, भिजते बघा चांगलं. आणि दिवसाची लाईट आहे चालू केली बघा, ज्वारी एकारनेच केली आहे, चांगली आल्या पण सुकायला लागली. कसं माहिती आहे का, चांगली सुकायला लागली आणि मग पाणी दिलं की तुम्हाला सांगतो ज्वारी एक नंबर येते. काय वेळा काय होतं, ज्वारी उगवली का काय लोक लगेच पाणी त्याची, त्याच्यामुळे ज्वारी बिघडते. ज्वारी पाण्याला आल्याशिवाय पाणी द्यायचं नाही, मग तुम्हाला सांगतो ज्वारी एक नंबर येते, नाद करायचा नाही. कसं आहे बाई, पाणी गच्च भरून वापा चाललाय. ही पड्याला दोन ओपं पिसले तर हे तिसऱ्या ओप्यावर लावलं आहे. आज काय होत नाही आणि उद्या काय राहत नाही. दोन आजचा आणि उद्या दिवसात ही पूर्ण होते, कारण का पहिलं पाणी आहे हो ज्वारीला. आणि तुम्हाला माहीतच आहे पहिलं पाणी जास्त घेतं रान, पहिलं पाणी रान जास्त पाणी घेतं. आता ह्याला दुसरं पाणी लावायचं म्हटलं ना, पाणी पळत जातं, दार मोडायला लागत नाही काय नाही, फास्ट पाणी जातं ह्याच्यासाठी. आणि त्यात कसं झालं माहिती आहे का, आमचं चिंबूर राहिला लांब, जवळजवळ इथनं तीनशे फुटावर चिंबूर आहे आणि तिथनं पाणी दंडानं आणलं आहे. त्याच्यामुळं तुम्हाला काय सांगतो, पाणी यायला लयच उशीर होतो आहे. तरी पण आता एकदा पाणी मुरलं की तुम्हाला सांगतो फटाफट फटाफट भिजते. पण त्यात पण काय होतं आहे, आदनं मधनं तुम्हाला सांगतो लाईट जाते. एक नंबर वप भिजतेत बघा, वप बी चांगलं सुटले तर काय ठिकाणी हवा ही नाकाशी मोकळी मोकळी राहिली. आता ह्या जागेला ही खोऱ्यान हिकडून ही चढ जी राहिला आहे ती चढ आता असा वाढा लागतो, नाही तर पाणी इथनंच पुन्हा फुटून जाणार. म्हणजे काय ट्रॅक्टरवाल्यानं काय केलं माहिती आहे का, दगड कुठं तरी बारका आडवा आला की तुम्हाला सांगतो त्यानं वरण घेतली, त्याच्यामध्ये चगाळच होता वर अडकला. आणि ह्यात कसं झालं, गुडघाभर गवात आलं आणि त्या गुडघाभर गवतानं काय केलं, रोटारला का ती पाळी नीट बसतच नाही, पेरणी नीट होत नाही. म्हणून आता पुढच्या वर्षीपासून काय करणार, अगोदर ही सगळं कुराटणार, खातं ही घालून कुराटणार आणि रोटारणार, म्हणजे पुन्हा व्यवस्थित टिपून जाते. आणि ह्यात तुम्हाला सांगतो अजून दगड आहे ती बघा, हे हे दगड टॉयच्या टॉय दिसते तुम्हाला. मग आता मी काय करणार आहे, उन्हाळ्यात ही पीक निघालं की ही सगळी दगडं तुम्हाला सांगतो याचायची, आणि बाहेर टाकायची. रानात दगड असले का ती ट्रॅक्टरवाला वरणच हाणतोय, ती भेटतंय हो. अवजार मोडलं तर पुन्हा दोन दिवसाचा घोटाळा होईल, असं आहे तुम्हाला सांगतो. निवांत आपलं पाणी तुम्हाला सांगतो कसं चाललंय बघा दोस्तांनो, सांगा कमेंटमध्ये पाणी कसं चाललंय. काय एका बाजून जाते आणि पुन्हा काय होते मागणं अजून टिवलवून येतं या, त्यामुळे व्यवस्थित दिसतंय, काय अडचण नाही. पाणी पण येताना घेऊन आलोय घरनं, त्या झाडाखाली बाटली ठेवली, पाणी येताना पिऊन आलो. कसं आहे माहिती आहे का, इकडं पाणी प्यायला तीन चारशे फुटावर जायचं म्हणजे काय चेष्टच काम आहे. सारखं हेलपाट लागते म्हणून घरनं दोन बाटल्या बघा भरून आणले. आणि आता तुम्हाला सांगतो पाणी संपलं तर पुन्हा एकदा अजून जाय येते, पाणी संपलं का जाय येतेच हो, घरी जायचं आणि पुन्हा अजून घेऊन यायचं, असं काम आहे बघा. एकंदरीत कसा वाटतोय आपला परिसर हा बाई, कसं आहे पाणी बघा होय, कसं आहे हे पड्याला कडेचं दोन उपट नाही हे पाणी इतक्या लांबून पाणी येते, लांबून पाणी येते, किती भारी पाणी. कशी ज्वारी आली आपली बघा. काय काही ठिकाणी बारीक आहे, काही ठिकाणी उंच आहे, काही ठिकाणी लय सुकली आहे. आता एवढं पाणी दिलं का तुम्हाला सांगतो ज्वारी म्हणावं तशी येते, पण पाणी दिलेलं पाहिजे ना, पाणी नाही दिलं म्हणजे काय. आणि तुम्हाला माहीत आहे ज्वारीला पाणी लय लागत नाही. आता तुम्हाला सांगतो हे जेव्हा पाणी दिलं की डायरेक्ट गुडघाभर येते, पुन्हा एखादं पाणी दिलं का डायरेक्ट हे निसवते. म्हणजे तीन पाण्यात आमच्या भागात बघा तीन ते चार पाणी लागतात, ह्याच्यावर ज्वारी निघतीच. आणि खाल्ल्या भागात जिकडं काळं रान आहे का बक्कळ मोठं मंगळवेढा असं आहे त्या भागात य पावसावर पेरली ज्वारी की ज्वारी काढायला येते, म्हणजे इतकं त्याकडं पाणीच लागत नाही. आमच्या भागात मात्र तीन ते चार पाणी ज्वारी लागतं. आणि चुकून महिन्याभरात जर एखादा पाऊस वादळ बिदळ पडलं तर मग एखादं पाणी वाचणार ती वाचणार, आणि ज्वारी मात्र लई मोठी येणार. आजकाल कसं आहे माहिती आहे का, पावसाचं पाणी आणि ही वरचं पाणी फरक आहे. पावसाचं पाणी असले की ज्वारी तुम्हाला सांगतो टक्कोर इतका कडवा बसतो, बारका कडवा बसत नाही, टक्कोर इतका बसतो. आम्ही एक साल ही कडबा पेरला होता, याला पाणीसुद्धा दिलं नव्हतं. पण असाच ज्वारी पेरल्यानंतर पुन्हा एकदा पाऊस आला तर तुम्हाला सांगतो ती डुकशीतका कडबा आला.
पण अगोदर आधीमध्ये पाऊस पडावा लागतो. पाऊस पडला का मग सगळं चांगलं होते. पाऊस नाही पडना की मग काय नाही. आता तर तुम्हाला सांगतो दिवसा कडक ऊन आहे आणि रात्रीची तुम्हाला सांगतो कडक थंडी. त्यामुळं तुम्हाला सांगतो ही सगळं होट तोंड सगळं फुटलंय. काय करायचं, लय बेकार अवस्था आहे. शेकुटी करावं, शेकुटीला पाला नाही. पूर्वीची माणसं काय करायची, लय गारठं पडलं का शेकुटी करायची, पण आता ती शेकुटी पेटवायची वेळ येऊन म्हणजे झालं. काय करायचं तुम्हाला सांगतो. आता पाणी बघा, त्या कोपऱ्यापत्र पाणी केलं बघा, चिमणी बघा, तो का चिमणी, लय चिमणी आहे ही. सगळ्या झाडं इकडं असल्यामुळं चिमणी लय येते आणि त्यामुळं हो पाणी प्यायला आले. किडं मुंगी पाणी म्हणजे त्यांना आयती सोय होती हो. आणि ही पहिलं पाणी असल्यामुळं हे पाण्यातनं तुम्हाला सांगतो गोम निघती, इचू निघतो आणि मग ही तुम्हाला सांगतो ही पक्षी किडा मुंगी खाऊन जगती. त्यांचं बी ही जीवनच आहे हो. किडा मुंगीवर म्हणजे अन्न साखळी एकमेकावर ही अवलंबून आहे ती. पण चिमण्या असल्याशिवाय निसर्गाला विषय आहेत नाही. आणि लोक काय म्हणते ती पाखरं लय आले की धान्याचं ना, अहो पाखरं आहे ती, किडा मुंगी आहे, ही वन्यजीव प्राणी आहे इथं. म्हणून तुम्हाला सांगतो ही निसर्गाचं चक चक्र व्यवस्थित आहे. तुम्हाला सांगतो ही एकमेकाला जर पक्षी नसती तर एखाद्याची संख्या जास्त जन्म झाला असता तर तुम्हाला सांगतो शेतामध्ये सगळं पिकं उद्ध्वस्त झाली असती. पण हे कसं आहे माहिती आहे का, एकमेकाला आधारित अशी अन्न साखळी, त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो कुठल्याच ह्याची जास्त संख्या वाढत नाही, मापात आहे म्हणून शेतीचं नुकसान होत नाही. नाही काय बघा तुम्हाला सांगतो ही उंदरं तुम्हाला सांगतो इतकी बिळं पाडते ती, बोलायचं काम नाही. घुशी वाहिल्या, उंदरं वाहिली, शेताचं प्रचंड प्रमाणात नुकसान होते हो. आता ही पी ही झाडं आहे, ती झाडं आहेत म्हणून बरं आहे आपलं, थोडंफार पक्षी प्राणी येते, पण तुम्हाला सांगतो पुन्हा ही निघून जाते. तेवढाच एक काळ असते, दोन तीन दिवस कोकाड्या लय येते ते पेरलं का मकालाच दमवतीत बघा, बाकीचे ज्वारीला ही कोकाड्याला दमवत नाही त्या.